नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा संघटनेच्या वतीने मावळमधील तिकोनापेठ किल्ल्याच्या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या शिवसैनिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी करून पारंपरिक खेळ आणि नृत्य, कला, वादन असे कार्यक्रम सादर केले. या प्रसंगी माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते जयंत पाटील व खासदार निलेश लंके यांचा नुकताच तिकोनापेठ ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा संघटनेकडून किल्ले तिकोना या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या ठिकाणी स्वच्छतेचा संदेश देणारे आणि प्रबोधन करणारे विविध प्रकारचे बोर्ड लावण्यात आले. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावर हजारो झाडांचे, छोट्या छोट्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच तिकोनापेठ किल्ल्याच्या संवर्धनासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे खासदार निलेश लंके यांनी यावेळी सांगितले. यावेळी तिकोनापेठ ग्रामस्थांच्या वतीने भैरवनाथ मंदिरात खासदार निलेश लंके व जयंत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ, सरपंच स्वप्नील तुपे, ज्ञानेश्वर मोहोळ, सुरेश मोहोळ, उमेश मोहोळ, दिनकर सुतार, साधू मोहोळ, अनिल तुपे, अर्जुन कदम, भीमराव बोडके, श्रीधर मोहोळ आदी यावेळी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मावळ तालुक्यातील शरद पवार गटाचे नेते अतुल राऊत, वडगावचे नगरसेवक विशाल वहिले यांनीही यावेळी या वृक्षारोपण आणि दुर्ग संवर्धनाच्या मोहिमेमध्ये सहभाग घेऊन तिकोनापेठ किल्ल्याच्या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष असणाऱ्या या किल्ल्यांचे संवर्धन होण्यासाठी आपण सदैव प्रयत्न करू, अशा प्रकारचे आश्वासन यावेळी माजी मंत्री जयंत पाटील आणि खासदार निलेश लंके यांनी दिले. कार्यकर्त्यांच्या भरगच्च गर्दीमध्ये या परिसरामध्ये वृक्षारोपण करून मर्दानी खेळही दाखविण्यात आले. पाहूयात याबाबतचा विशेष रिपोर्ट.